हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका पाच ऑक्टोंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. तर आपण कालच्या भागामध्ये असं पाहिलेलं आहे की पारूला सयाजीरावांबद्दल वाईट बोलताना पाहून अहिल्याने पारूच्या कानाखाली लावलेली असते आणि मग पारू निघून गेलेली असते आणि मग तिथे अहिल्या विचार करत बसलेली असते की काय, तेवढे तिथे श्रीकांत येतो आणि म्हणतो की अहिल्या नको ना विचार करू जास्त. ती बोलते की विचारायचं नाही रे, पण मी जी चूक केली ती माझ्या मुलांना भोगावी लागली. कर्मा बॅक असं झालेलं आहे. जी वीस वर्षापूर्वी मी जी चूक केली होती ती माझ्या मुलांना भोगायची आलेली आहे आणि मी खरंच दादाला खूप जास्त मन मनस्ताप दिलेला आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटत आहे आणि तेच माझ्या मुलांना आज झालेलं आहे. त्यांचा जो काही त्यांनी प्रण केला होता तो काही त्यांचा पूर्ण नाही झालेला आणि तो फक्त माझ्यामुळे नाही झालेला आणि ते मामाकडे राहून आले त्याचं आनंद व्यक्त करू की त्यांचा बिझनेस म्हणजे हे नाही झालं त्याचं दुःख व्यक्त करू, मला काहीच कळत नाही आहे. सयादादाला कळलं असेल का रे प्रीतम आणि आदित्य माझे मुलं आहेत म्हणून तर त्यांनी हाकलून दिलं नसेल ना? तर मग श्रीकांत म्हणतो नाही गं असं काही नाही आहे. ती बोलते बघ ना काय करू मला काहीच कळत नाही आहे. तिला बोलतो की हो हे सगळं मान्य आहे पण याच्यात पारूची काहीच चूक नाही आहे. तिला थोडी ना माहिती आहे की तुम्ही सयाजीराव तुझा भाऊ आहे म्हणून, तर तू पारूला हे कर असं बोलतो आणि मग ती पारूकडे जाते आणि पारूच्या खूप चांगल्या मुमेंट्स लक्षात येत असतात आदित्यसोबत स्पेंड केलेल्या. आणि मग तेवढं तिथे अहिल्या येते आणि म्हणते रागवलीस का, मला खरंच तुझ्यासाठी मी कोण आहे? ती बोलते दिव्याई. मला कोणी काही बोलल्यानंतर ती बोलली जीव घेईन, तसाच माझ्यासाठी सयाजी सयादादा आहे, त्याच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आणि मग पारू बोलते म्हणजे तुम्ही ती ब बहीण आहात का ज्याच्याबद्दल सा म्हणजे ते बोलत होते? तर अहिल्या म्हणते की हो मी त्याला खूप जास्त मनस्ताप देऊन आलेली आहे, पण ज्या गोष्टीसाठी आलेली आहे ती गोष्ट मलाच माहिती आहे असं बोलते. आणि मग तिथे पारू विचारते की जास्त जीव आहे का तुमचा तुमच्या दादावर, मग असं काय झालं होतं वीस वर्षापूर्वी, असं काय घडलं होतं तुमच्यामध्ये की तुमच्या नात्यामध्ये एवढा दुरावा आला? पण अहिल्या तिथे काहीही उत्तर न देता निघून जाते आणि मग पारू बोलते की ह्याचाही काही उपयोग नाही झालेला प्रश्न विचारून, आता काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला कळलं पाहिजे की ह्या दोघांमध्ये नक्की वीस वर्षापूर्वी काय झालेलं आहे ते. प्रीतमच्या रूममध्ये जाते आणि प्रीत बेबी प्रीत बेबी असं करत असते आणि म्हणते की तुला मी असं करणार आहे की कुत्र्यासारखं ठेवणार आहे लग्नानंतर आणि तुझा असा दिवस जरी उजाडला ना तर तुला वाटेल का उजाडला असेल, तू असं कामाला जाशील, कामावरून थकून येशील, तुला जेवायला लागेल, पण मी तुला चांगलं जेवणसुद्धा मिळू देणार नाही आणि त्यानंतर तुला चांगली झोप, तुला कंटाळून आल्यामुळे तुला झोप आली असेल तीही तुला झोप मी येऊ देणार नाही. एवढं तुझं जीवन आहे ना एवढं खराब करून टाकणार आहे. आणि प्रिया तुझी पास्ट होती, मी आता तुझा प्रेझेंट आणि फ्युचरही मीच आहे. तुझं लग्न माझ्यासोबतच होणार आहे, त्यासाठी मी तुला काय करेल ना हा तू स्वप्नातही विचार केला नसशील आणि ते सगळे कामं तुला मी करायला भाग पाडणार म्हणजे पाडणार, असं दिशा प्रीतमला म्हणत असते. आणि प्रीतम काहीच बोलत नाही, फक्त शांत बसून ऐकत असतो. चल तुला तुझ्या लाईफमध्ये काय पुढे होणार आहे ना ह्याचा तुला डेमो देऊन टाकते. स्वतःच्या पायातली चप्पल काढते आणि म्हणते त्याला सरळ कर. आणि पुन्हा बोलते तू काय डंप आहे का रे, तुला कळत नाही आहे का, मी अशीच उभा राहिली आहे ना, ती चप्पल आणून माझ्या पायामध्ये घाल, लायकी आहे तुझी आणि असंच करणार आहे मी. तुझी जिंदगी फक्त नरक बनवून ठेवणार आहे आणि त्या पारूचा काटा कधी आणि कसा काढेल ना हे कळू पण नाही द्यायचे. तिला मध्ये मध्ये नको करायला लावू, त्याला जाऊन सांगशील असं म्हणून तिथून ती निघून जाते. इथे सीन चेंज होतो. ते ऑफिसवरून घरी आलेला असतो आणि मग लगेच दिशा पळत पळत जाते आणि म्हणते आलास आदित्य तू. आणि मग ती बोलते की तू सगळे मी जे काही चेंजेस केले होते ते सगळे बरोबर करून घेतलेस आणि मी जे कॉन्ट्रॅक्ट साईन केले होते ते सगळे कॅन्सल केलेत का बरं, त्याच्यामागे काही रिझन आहे का? मग आदित्य सांगतो की हो केले आहेत आणि आमचा अधिकार आहे त्याला कॅन्सल करायचा आणि तू अशा कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं की जी कंपनी अजून ओपनही नाही झाली त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतंस, त्यामुळे मी कॅन्सल केलेला आहे. आणि मग तो तिथे रूममध्ये निघून जातो आणि त्याला दिशाचे शब्द आठवत असतात. तेवढे तिथे पारू येते आणि पारू जेवायला घेऊन आलेली असते आणि मग म्हणते आदित्य सर हे जेवण करून घ्या. आणि मग तो बोलतो की तू बस ना माझ्यासोबत जेवण करायला. तर ती बोलते
कोणी पाहिलं तर उगाचच प्रश्नांना प्रश्न तयार होतील, त्यासाठी मला नको आहे. आणि आता आपण गावाला नाही आहोत, आता आपण घरी आहोत, त्याच्यासाठी तुम्ही जेवण करा. तर मग आदित्य बोलतं की नाही, माझं नाव सांग कोणी काय विचारलं तर. आणि मग ते जेवायला बसतात. तर आदित्य घास उचलतो आणि मग पुन्हा तो पारूला भरवतो आणि पारूही आदित्यला भरवते. आणि मग त्यांच्यामध्ये डिस्कशन सुरू होतं की हे लग्न काहीही करून मोडायचं आहे, दिशाचा खरे खोटेपणा सगळ्यांसमोर आणायचा आहे, यासाठी आपण काहीही करायला तयार असणार आहोत. आणि प्रमोमध्ये असं दाखवलेलं आहे की मिहीरला दिशाने पैसे दिलेले असतात आणि तो आदित्यने पाहिलेले असतात आणि तो बोललेला असतो की तुमचा आता गेम ओव्हर झालेला आहे. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.